ओके.
आमचे मित्र, आमची आन बान शान कैलास भाऊ कोकाटे यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज कैलास भाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी एक कविता सादर करतो, जी आपली सर्व परिचित आहे. ही कविता कोकाटे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त समर्पित आहे. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, मित्र कर एक तू आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. हॅपी बर्थडे कोकाटे साहेब, हॅपी बर्थडे. किती तू कोण?
झालं का आपण आता?
दुसरा काढ ना मग, दुसरा कपाट कर.